नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त संक्रांतीनिमित्त इथे तिळगुळाच्या पोळ्या करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात, टमाटम ह्या पोळ्या फुगतात. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर संक्रांतीच्या निमित्ताने ह्या तिळगुळाच्या पोळ्या तुम्ही अवश्य करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. एकदम खुसखुशीत होतात. साधारण आठ ते दहा दिवस या पोळ्यांना अजिबातही काहीही होत नाही, अतिशय छान राहतात. प्रवासामध्ये सुद्धा अगदीच ह्या पोळ्या तुम्ही नेऊ शकता. अतिशय सुंदर होतात, खुसखुशीत होतात. बघू शकाल काय सुंदर ह्या पोळ्या दिसतायत इथे, मस्त. तर जरूर करून बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका परातीमध्ये साधारण एक कप मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर खुसखुशीतपणा येण्यासाठी पोळ्यांना यामध्ये एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. खूपही तूप घालायचं नाही, एक छोटा चमचा तूप बास झालं. ठीक आहे, हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि जशी आपण पुरीला कणिक मळतो की नाही, अगदी तशीच कणिक, घट्ट कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची. अजिबातही सैलसर कणिक मळायची नाही, नाहीतर मग पोळ्या फुटल्या जातात. तर बघू शकाल छान अशी घट्ट कणिक इथे मळून तयार करून घेतलेली आहे, मस्त. आणि आता ह्या कणकेला छान लवचिकपणा येण्यासाठी ना, हे बघा अशा पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची. हे बघा, सध्या आपण ही कणिक मळतोय तर ही कणिक तुटतीये, बघू शकाल इथे तुम्ही. पण जसं जसं तुम्ही ह्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित अशा पद्धतीने मळाल ना, तर एकदम अतिशय लवचिक कणिक होते आणि ह्याच्यामधलं ग्लुटेन रिलीज व्हायला मदत होते. तर हे बघा, आणि पोळीसुद्धा अतिशय खुसखुशीत होते. तर बघू शकाल ऑलरेडी फ्लेक्स तुम्हाला दिसत असतील, काय सुंदर दिसतायत. म्हणजेच एकदम फ्लेकी ही कणिक आपली झालेली आहे. आणि आता मी स्ट्रेच केली तर ही कणिक अजिबातही तुटत नाहीये. हे बघा, दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित ही कणिक आता लवचिक झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता ही कणिक मुरण्यासाठी पाच मिनिटं बाजूला ठेवूयात, तोपर्यंत सारण तयार करून घेऊयात. तर गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये साधारण आपल्याला अर्धी वाटी गावरान तीळ घालायचे आणि हे मंद आचेवरती छान चटचट उडेपर्यंत हे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर बघू शकाल छान चटचट हे तीळ उडायला लागले. ह्याच्या पलीकडे भाजायचं नाही, नाही तर कडवट चव उतरते. लगोलग एका प्लेटमध्ये काढून घेऊयात भाजणं झालं की. Then आता त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये पाव वाटी खिसलेलं खोबरं घालायचं आणि मंद आचेवरती गोल्डन कलर येईपर्यंत किंवा बदामीसर रंग येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बदामीसर रंग आला, लगोलग हे खोबरं सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, आता त्याच कढईमध्ये कढई पुसून घेतली. यामध्ये दोन चमचे बेसन घालायचं आणि बेसन सुद्धा मंद आचेवरती सुवास येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर बघू शकाल छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता बेसन सुद्धा लगोलग दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलं. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये हे खोबरं आणि हे तीळ आपल्याला घालून घ्यायचे आहेत.
तो खोबरं आणि तीळ यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये घालून झाले की यामध्येच आपल्याला हे जे भाजून घेतलेलं बेसन आहे हे सुद्धा घालून घ्यायचे. आता अर्धी वाटी तीळ घेतलेले होते, यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर हा बारीक चिरून घेतलेला गूळ आपल्याला संपूर्ण यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ घालून झाला की इथे साधारण चार वेलची घेतलेले आहेत आणि ह्या वेलचीचे दाणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे बघा, असं केल्यामुळे वेलची व्यवस्थित या मिश्रणासोबत मिक्स होते मस्त. आता वेलची यामध्ये संपूर्ण घालून झाली की साधारण अर्धा चमचा जायफळ आपल्याला किसणीवरती किसून यामध्ये घालायचे, म्हणजे त्याची चव छान उतरते. आता हे मिक्सरचं झाकण लावूयात आणि व्यवस्थित हे फिरवून घेऊयात. तर बघू शकाल कुठपर्यंत फिरवायचं, जोपर्यंत ह्या मिश्रणाचा अशा पद्धतीने एक गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत हे फिरवायचं आहे. पण पल्स मोडवरतीच आपल्याला फिरवायचं आहे, एकदम भुरकन फिरवायचं नाही. मिश्रण बनवून तयार झालं. आता कणिकसुद्धा आपली छान मुरलेली आहे. यामधले छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने गोळे काढून घेतले. यामधला आपल्याला आता एक गोळा घ्यायचा आहे, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. खूपही गव्हाचं पीठ लावायचं नाही, थोडंसंच लावायचं. आणि अशा पद्धतीने ह्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. मध्यभाग जाडसर ठेवायचा. आणि हे बघा, आता हे मिश्रण झाले की नाही, हे बघा अशा पद्धतीने ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, किंवा एक लाडू करून घ्यायचा आहे. कणकेपेक्षा थोडासा मोठा गोळा आपल्याला घ्यायचा आहे मिश्रणाचा, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने मधोमध हा फोडून घ्यायचा आणि हे सारण मध्यभागी दाबायचं आणि कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, गोलाकार फिरवायचं आणि कडा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या, मिश्रण दाबायचं आणि कडा जुळवून घ्यायच्या, ठीक आहे. आणि हे जे वरचं एक्सेस मिश्रण आहे किंवा ही एक्सेस कणिक आहे हे काढून घ्यायची. हे बघा, आणि हे व्यवस्थित अशा पद्धतीने सील करून घ्यायचं. सील करून झालं की व्यवस्थित हे हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचे. दोन्ही बाजूंनी हे व्यवस्थित प्रेस करून घेतलं, बघू शकाल. आता यावरती गव्हाचं सुकं पीठ लावायचं दोन्ही बाजूंनी पण, आणि थोडंसं अशा पद्धतीने हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि शक्य होईल तेवढी पातळसर पोळी ह्याची लाटून तयार करायची. तर बघू शकाल छान अशी पातळसर इथे पोळी मी लाटून तयार करून घेतली. साधारण एवढ्या थिकनेसची ही पोळी लाटून तयार झाली. भाजायला घेऊयात. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, यावरती ही पोळी घातली. थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की ही पोळी पलटवून घ्यायची. मस्त गॅस मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. आणि या साईडने थोडंसं आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचे. हे बघा, मस्त इतका सुंदर सुगंध येतो ही पोळी भाजण्याचा, जबरदस्त. पलटवून घेऊयात. वा, रंग बघू शकाल या पोळीला किती सुंदर आलेला आहे. या साईडने सुद्धा साजूक तूप लावून घेऊयात. मस्त ही साईड भाजून झाली की परत एकदा पलटवून घ्यायचं.
मस्त. आणि बघू शकाल इथे तुम्ही काय ही पोळी टम्म फुगलेली आहे. एक जणू काही एखादा बॉल आहे अशा पद्धतीने ही पोळी टम्म इथे फुगून आपली तयार झाली. मस्त दिसतीये. दोन्ही साईडने अशा पद्धतीने खरपूस भाजून घ्यायची, एका अशा पद्धतीच्या जाळीवर काढून घ्यायची जेणेकरून ती सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने इथे सर्व पोळ्या तयार करून घेतल्या. एकूण एक पोळी फुगलेली आहे. रंग टेक्स्चर बघू शकाल या पोळीचं काय सुंदर आलेलं आहे. अतिशय सुंदर होतात. साधारण सात दिवस तरी ह्या पोळ्यांना काहीही होत नाही. अतिशय सुंदर राहतात, झटपट बनवून तयार होतात. संक्रांतीच्या निमित्ताने ह्या पोळ्या, तिळगुळाच्या पोळ्या अवश्य तुम्ही करून बघा. प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा ह्या पोळ्या अतिशय छान आहेत, जरूर करून बघा. आणि ह्या पोळ्या व्यवस्थित गार झाल्या की मी एका डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. गार झाल्यानंतर आता तुम्हाला ह्याच्यातली एक पोळी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने हे बघा, आपण जर मोडली ना तर इझिली मोडल्या गेली पाहिजे ही पोळी. अशाच पद्धतीची ही तिळगुळ पोळी झाली पाहिजे. त्याच्यामुळे खुसखुशीत होणं अतिशय गरजेचं आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.